नमस्कार सर्वांना. तर आज आपला भाजीपाला आलेला आहे. आज मेसवर यायच्या आधी माझा भाजीपाला मेसवरती हजर होता आणि गडबडीमध्ये मी स्वयंपाक बनवून घेतला आणि दुपारी तीन वाजता मी भाजीपाला काढला. तर बघा या ठिकाणी मेथीची भाजी, कोथिंबीर, भरताचे वांगे आहेत आणि भेंडी आहे दोन किलो, अद्रक आहे, काटेरी वांगे आहे, लसूण आहे, मिरच्या आहे, टोमॅटो आहे, फुलगोबी आहे आणि पत्तागोबी आहे. तर एवढा भाजीपाला आणलेला आहे आणि त्यातली शेपूची भाजी मी वापस केली. आणि बघा आपल्या फ्रीजमध्ये आधी कुठलीही भाजी नव्हती, कारण सगळ्या भाज्या संपलेल्या होत्या. आणि आता बघा आपण सगळं फ्रीज मस्त गच्च ग भरून ठेवलेलं आहे भाज्यांनी. आता साधारण तीन ते चार दिवस आपल्याला या भाज्या जातात. तीन ते चार दिवसांनी पुन्हा आपला नवीन भाजीपाला येतो. आणि आपली मेस तिसऱ्या मजल्यावर असल्यामुळे काय होतं, तीन चार दिवसासाठी मी एकदमच भाजीपाला सांगत असते. आणि या ठिकाणी लसूण आणलेला आहे. तर लसूण मी दोनच किलो आणला, कारण इतका महाग झाला, एकशे सत्तर रुपये, दीडशे रुपये असं. मग हा भेटला मला एकशे चाळीस रुपयांनी सांगितला भाजीवाल्यानी, की मित्राचं दुकान होतं त्याच्याकडून आणला. दोन महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी मी पन्नास रुपये किलोनी इतका लसूण होता तेव्हा दहा किलो घेतला होता, पण संपला. आता सोन्यापेक्षा जास्त भाव झाला लसणाचा. लसणामध्ये इन्व्हेस्टमेंट केली असती तर परवडली असती. या ठिकाणी मेथीची भाजी बघा किती छान आहे आणि कोथिंबीर आहे. आता ह्या निवडायच्या भाज्या आता या निव निवडणं झाल्या. आणि आता लगेच भाजीला फो म्हणजे डाळ भाताचं कुकर झालेलं होतं, भाजीला फोडणी तेलामध्ये जिरे मोहरी परतून घेतले, त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकलं. आता ही छान दोन ते तीन मिनिट परतून घेऊया. मी भाजीची रेसिपी देते तुम्हाला पूर्ण, आणि बाकीचंही रुटीन तुम्हाला जर माझं पूर्ण रुटीन बघायचं असेल ना तर मला तशी कमेंट करा की तुम्ही पूर्ण रुटीन दाखवत जा, मग मी तसंच दाखवेन तुम्हाला. तुमच्या कमेंटनुसार मी व्हिडिओ बनवत जाईन. मी आधी तुम्हाला म्हटलं तर सपोर्ट करा, कारण नवीन दोन वर्षाच्या नंतर मी कंटेंट चालू केला. असं पहिले रेसिपीचं होतं, फक्त मी एकच सिंगल रेसिपी दाखवायची, त्यामध्ये दुसरं काही दाखवत नव्हते. तर तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंट करा तशी की तुम्ही ही ही रेसिपी दाखवा, तसंच दाखवा. दोन ते तीन मिनिट झालं, आपली ग्रेव्ही शिजली, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं, पुन्हा तेल सुटेपर्यंत मी छान अशी परतून घेतली. काय आहे की मीठ टाकलं ना ग्रेव्हीमध्ये की छान तेल सुटेपर्यंत परतून घेतली की छान वाटते. आता यामध्ये सुके मसाले टाकूया. हळद दोन चमचे टाकलेले आहे, लाल पावडर टाकणार आहोत दोन ते तीन चमचे, आपल्या आवडीनुसार किंवा मुलांना कशी भाजी लागते त्यानुसार टाकायचे. धना पावडर टाकूया दोन ते तीन चमचे आणि कोथिंबीर टाकून आता आपण ही ग्रेव्हीमध्ये मसाले चांगले असे परतून घेणार आहोत. म्हणजे काय होतं की सुके मसाले ग्रेव्हीत गेले की पूर्ण ते असे छान हलवून घ्यायचे, म्हणजे चांगले होतात. आता कोथिंबीर टाकून तीही परतून घेऊया आणि थोडासा कोल्हापुरी मसाला टाकलेला आहे मी दोन चमचे, आणि तरी खूप छान येते आपल्या मसाल्याला. घरगुती मसाला माझा सध्या संपलेला आहे, तोही बनवणार आहे. आता उन्हाळा लागला तोही बनवेल, कारण मला वर्षाला कमी जास्त तीस ते पस्तीस किलो मसाला लागतो. आणि ग्रेव्ही आपली परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून आता ही छान तेल सुटेपर्यंत आपण शिजून घेऊया. तर आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गोबी टाकून घेऊया, कारण आहे ना की तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही झाली की मग त्याच्यामध्ये आपण कुठलीही भाजी टाकली की तेही पुन्हा मिनिटभर तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायची. म्हणजे काय होतं की छान मस्त परतते. तर आपली भाजी एक मिनिट झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढं पाणी टाकून घेणार आहोत. आणि मसाले बाकीचा आपल्याला मला येसूर लावायचा आहे भाजीला, कारण प्रत्येक भाजीला येसूर लावते तुम्हाला माहिती आहे, कारण आपल्या घरगुती भाज्या आहे. मेस असली म्हणून काय झालं, जे जे मुलं खातात तेच आम्ही खातो, जे आम्ही खातो तेच मुलं खातात. त्याच्यामुळे ना एकदम घरगुती. आणि तुम्ही भाजीपालाही बघितला आपल्या किती छान क्वालिटीचा, कारण सग मला अशी एक काडीसुद्धा सडलेली कोथिंबीर चालत नाही किंवा टोमॅटोला एकही डाग असला तर मी ते टोमॅटो घेत नाही. भले दीडशे रुपये किलो होते, शंभर रुपये किलो होते, उन्हाळ्यामध्ये मी चांगलेच टोमॅटो घेते, खराब घेत नाही. कारण आप मुलं हे बाहेरचे असले तरी ते त्यांच्या घरातले खूप महत्त्वाचे, म्हणजे एक एक लाडके असतात. त्यां आपल्याला पैसे देऊन जेवतात म्हणून काय झालं, ते प्रत्येकाचे लाडके असतात, आईवडिलांचे जीवाच्या आतले असतात. माझाही मुलगा बाहेर आहे, त्याच्यामुळं असं वाटतं की प्रत्येक मुलाला मनापासून चांगलं द्यावं, चांगलं हे करावं की त्यांच्या आईवडिलाचा आशीर्वाद मला लागतो असं वाटतं मला. त्याच्यामुळं मी खरंच इतकं मनापासून करते ना ते मलाच माहिती फक्त. तर अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. आपण जे जेवण बनवलं होतं ते वाढल्याच्या नंतर म्हटलं अरे आपल्याला दाखवायलाच राहील की आज आपण वरण बनवलं, भात बनवलं, हे बनवलं, ते राहून गेलं. आणि या ठिकाणी मी वरण भात भाजी जे पण बनवलं ते दाखवत आहे. आणि अर्धी मुलं जेवण झाले होते, अर्धी मुलं चालू होते, बाकीचे मुलं चालू होते. आणि मग नंतर लक्षात राहिलं, म्हणलं अरे व्हिडिओमध्ये घेतलंच नाही, गडबडीमध्ये मुलं येऊन गेले. तर असं आपण अशी आपली जी मेहनत आहे ती आहे तुम तुमच्यासमोर मी दाखवत आहे. आणि हे ठिकाणी पोळ्या प्रत्येक मुलाला गरम गरम पोळी जाते माझं, कारण त्यांनी जेवलं म्हणजे त्यांना त्यांचं पोट खुश तर मी खुश असं मला वाटतं. मनापासून ते जेवले म्हणजे माझ्याकडे येणारा मुलगा बाहेर नाश्ता बिलकुल करत नाही, सकाळीच करत असं पण दुपारी नाही, डायरेक्ट संध्याकाळी सात वाजेपासून जेवण चालू होतं. तर असं आहे आपलं काम. आणि तुम्हाला शेवट दाखवते मी. काल पौर्णिमा झाली ना, अचानक गॅलरीत बघितलं, बाहेर बघितलं तर इतका छान चंद्र दिसत होता ना की भारी वाटलं त्याला बघून, कारण बाहेरची दुनिया बघतच नाही, रात्र झाली की कामं चालू असतात. तर चला, तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.